सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत. ग्रामीण भागाचा विकास झाल्याशिवाय आत्मनिर्भरता अशक्य, नितीन गडकरी. सांगली शहराबरोबरच ग्रामीण भागाचा जोपर्यंत विकास होत नाही तोपर्यंत देश आत्मनिर्भर होऊ शकत नाही. यासाठी ग्रामीण भागासाठी चांगले रस्ते, पाणी आणि वीज या मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्याची गरज आहे, असे प्रतिपादन केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी सोमवारी इस्लामपूर येथे बोलताना केले. केंद्रीय मंत्री गडकरी यांच्या हस्ते इस्लामपूर येथे रस्त्याच्या कामाचे उद्घाटन करण्यात आले, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री आमदार जयंत पाटील, खासदार विशाल पाटील, आमदार सुरेश खाडे, अरुण लाड, आमदार रोहित पाटील, सुहास बाबर, माजी आमदार मानसिंगराव नाईक, शिवाजीराव नाईक, संस्थेचे अध्यक्ष भगतसिंह पाटील, राजाराम बापू कारखान्याचे अध्यक्ष प्रतीक पाटील आदीसह जिल्ह्यातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना मंत्री गडकरी पुढे म्हणाले, महात्मा गांधी नव्वद टक्के लोक खेड्यात राहतात असे सांगत होते, मात्र आज यापैकी पस्तीस टक्के लोक शहराकडे स्थलांतरित झाले आहेत. हे स्थलांतर आनंदाने झालेले नाही तर सुविधांच्या अभावाने झाले आहे. यातून शहरी भागात झोपडपट्ट्या निर्माण झाल्या. जीडीपी मध्ये बावीस ते चोवीस टक्के वाटा उद्योगाचा, बावन्न ते चोपन्न टक्के सेवा क्षेत्राचा आहे, तर केवळ चौदा टक्के वाटा ग्रामीण व शेतीचा आहे. जर ग्रामीण भागाचा विकास साधायचा असेल तर चांगले रस्ते, वीज, पाणी उपलब्ध करून देण्याची गरज आहे. हे झाले तरच भारत आत्मनिर्भर होऊ शकतो. राजकारण हे केवळ निवडणुकीपुरतेच हवे. माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांनी सांगितले होते, निवडून आला नाही तर तुम्ही पक्षाचे आमदार, खासदार झाला तर जनतेचे आणि मंत्री झाला तर देशाचे, हा विचार हवा. राजकारण हे विकासाचे हवे, केवळ सत्तेचे राजकारण देशाचा विकास करू शकत नाही. राजकारणात होणारी टीका ही मनावर फारशी घ्यायची नसते. केवळ बातम्यांमधून उपस्थित केल्या जाणाऱ्या शंकांमुळे संवेदनशील राहू नये. यावेळी बोलताना आमदार पाटील यांनी मंत्री गडकरी यांचे देशभर झालेल्या रस्ते विकासाचे श्रेय देत कौतुक केले. पेठ सांगली रस्त्याचे काम अंदाजपत्रकीय दरापेक्षा सेहेचाळीस टक्के कमी दराने निविदा मंजुरी होऊनही चांगल्या दर्जाचे झाले असे ते सांगत होते. राज्यात मात्र पंचवीस ते पंचेचाळीस टक्के अधिक दराने रस्त्याची कामे होत असल्याबद्दल आश्चर्य व्यक्त केले. आता माध्यमांनी केंद्रीय मंत्री गडकरी राष्ट्रवादीत जाणार अशा बातम्या प्रसारित करू नये असा मिश्किल सल्ला देत असे चिंतन करणाऱ्या माध्यमाच्या कृतीचे शल्य वाटते. चांगल्या उद्देशाने राजकीय व्यक्ती एकत्र येऊ शकत नाही तशी धारणाच झाल्याची खंत आमदार पाटील यांनी व्यक्त केली. तेजस्वी न्यूज मराठीला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.